प्रश्न एक. राणी आणि इंद्राच्या नात्यात आता खरंच प्रेमाचं बीज रुजलंय का, की हे फक्त परिस्थितीचं खेळ आहे? उत्तर. इंद्राच्या चेहऱ्यावरचं शांत हास्य आणि राणीसमोरचा त्याचा कोमलपणा काहीतरी वेगळंच सांगतो. राणीने केलेल्या त्या तेल मालिशने फक्त त्याचं टेन्शन नाही घालवलं, तर त्याच्या मनात एक नवं प्रेमाचं बीज पेरलं. पण मालिकेतील ताण पाहता हे प्रेम लवकरच एका मोठ्या वादळात सापडणार आहे. पुढच्या भागात मालती इंद्राला राणीविरुद्ध उभं करते आणि ही प्रेमकथा एक संघर्षात रूपांतरित होणार आहे. प्रश्न दोन. मालतीचा राणीवरचा राग फक्त मत्सर आहे का, की त्यामागे अजून खोल रहस्य दडलंय? उत्तर. मालतीचा चेहरा फक्त राग दाखवतो, पण तिच्या मनात भूतकाळाचा जखमी कोप आहे. एकेकाळी ज्या स्त्रीनं सगळं गमावलं, ती आता सून म्हणून आलेल्या राणीला तसंच गमवताना पाहू इच्छिते. पण खरी गंमत अशी की मालतीच्या भूतकाळात राणीच्या वडिलांचं नाव दडलं आहे, जे मालिकेचा मोठा ट्विस्ट ठरणार आहे. पुढील आठवड्यात हा स्फोटक खुलासा होणार अशी चर्चा आहे. प्रश्न तीन. विक्रांत आणि उर्मिला यांचा प्लॅन इतका यशस्वी का ठरला आणि पुढे ते कोणता डाव टाकणार? उत्तर. ही जोडी केवळ गॉसिप नाही, तर मालिका जगातील डेंजर ड्युओ ठरत आहे. त्यांचा उद्देश इंद्राला फॅक्टरीतून हटवून विक्रांतला एमडी बनवण्याचा आहे. पण सगळं नियोजन असूनही राणी त्यांच्या डावात अडकलेली नाही, ती गुपचूप सगळं निरीक्षण करत आहे. पुढच्या भागात राणी त्यांचा एक गुप्त व्हिडिओ पुरावा म्हणून वापरणार आहे आणि इथेच सिरीजमध्ये जबरदस्त पलटवार होईल. प्रश्न चार. आबा आणि मालती यांच्यात राणीमुळे निर्माण झालेला वाद कुठपर्यंत जाईल? उत्तर. राणीमुळे घरातील दोन मोठ्या व्यक्तींच्या मनात दुरावा वाढतोय. आबा विवेक दाखवतात, पण मालतीची असहिष्णुता हा वाद विनाशाकडे नेईल. पुढे हा वाद इतका तीव्र होणार की घरात दोन गट तयार होतील, एक राणीचा आणि दुसरा मालतीचा. हाच संघर्ष मालिकेला पुढील फॅमिली वॉर ट्रॅककडे नेईल. प्रश्न पाच. इंद्रा राणीला निवडेल की फॅक्टरीला? हा मोठा निर्णय काय उलथापालथ घडवेल? उत्तर. हा क्षण मालिकेचा टर्निंग पॉइंट ठरणार आहे. इंद्रा मनाने राणीच्या प्रेमात आहे, पण जबाबदारी त्याला फॅक्टरीकडे खेचते. मालती त्याला भावनिक ब्लॅकमेल करते आणि एकच निवड म्हणते. प्रेक्षकांना वाटतं इंद्रा फॅक्टरी निवडेल, पण अफवा आहे. पुढील भागात तो सगळ्यांना धक्का देत राणीच्या बाजूने उभा राहील. प्रश्न सहा. राणीचा पुढचा पाऊल काय असेल, लढाई की माघार? उत्तर. राणी आतापर्यंत सुसंस्कृत, शांत होती, पण आता ती आपली ओळख दाखवणार आहे. ती फक्त घरातली सून राहणार नाही, तर ती हुकुमाची राणी म्हणून उभी राहील. तिच्या डोळ्यात आता बदला आणि आत्मसन्मान दोन्ही आहेत. ती विक्रांतचा प्लॅन फोडून फॅक्टरी वाचवणार हे नक्की. प्रश्न सात. विक्रांतचं पुढचं पाऊल काय असेल, प्रेम, सत्तेचा लोभ की विश्वासघात? उत्तर. विक्रांत आता स्वतःलाच राजा समजतो, पण सत्तेच्या या खेळात तो उर्मिलालाही धोका देणार आहे. एका गुप्त कॉलमध्ये तो एका नव्या व्यक्तिरेखेशी बोलतो, जी त्याला पुढील ब्लॅकमेलिंगसाठी मदत करणार आहे.
या रहस्यमय व्यक्तिरेखेचं आगमनच मालिकेला नव्या अध्यायाकडे नेईल. प्रश्न आठ. मालती आणि इंद्रामधला संवाद आता भावनिक होईल की विस्फोटक? उत्तर. आई मुलगा नातं नेहमीच भावनांनी भरलेलं असतं, पण इथे ते कटुतेच्या टोकावर पोहोचलंय. इंद्रा राणीच्या बाजूने बोलताना मालतीचा विश्वास तुटतो. पुढील एपिसोडमध्ये मालती इंद्रावर आरोप करते की तो राणीच्या प्रभावाखाली वागतोय आणि त्या भांडणात काहीतरी मोठं तुटणार आहे, कदाचित नातंही. प्रश्न नऊ. गजाभाऊचं मन बदलणार का, की तो विक्रांतच्या कटातच राहणार? उत्तर. गजाभाऊ हा मालिकेतील वाईल्ड कार्ड आहे. सध्या तो विक्रांतच्या शब्दावर चालतो, पण राणीची सहानुभूती त्याच्या मनात शिरते. एका छोट्या प्रसंगात तो राणीला मदत करताना दिसेल, ज्यामुळे विक्रांतचा राग भडकणार. याच घटनेतून पुढे गजाभाऊच विक्रांतविरुद्धचं शस्त्र बनेल. प्रश्न दहा. हुकुमाची राणी या नावामागचं खरं अर्थ काय आहे आणि शेवटी राणी काय बनणार? उत्तर. हुकुमाची राणी ही फक्त मालिकेचं नाव नाही, तर राणीच्या प्रवासाचं प्रतीक आहे. एका साध्या कामगार मुलीपासून ती घर आणि फॅक्टरी दोन्ही वाचवणारी राणी बनते. पुढील भागांमध्ये ती सर्व कट उघड करून मालती आणि विक्रांतला त्यांच्या अहंकाराचा धडा शिकवणार आहे. शेवटी सत्तेचं हुकूम राणीच्या हातात येईल आणि तिथून मालिकेचा खरा अर्थ उलगडेल.